हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipeमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झालेला आहे. खूप जण सात्विक जेवण श्रावण महिन्यामध्ये करतात पूर्ण महिनाभर, किंवा मग काही जण असे आहेत की सोमवारी कांदा लसूण खात नाहीत. आज आपण बिना कांदा लसूण वापरता वाटण कसं तयार करायचं ते बघणार आहोत. एकदा हा वाटण बनवलं की पूर्ण महिनाभर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर हा वाटण तुम्ही वापरू शकता. या वाटणाचा वापर करून तुम्ही मिसळसुद्धा बनवू शकता, खूप टेस्टी लागते.
इथे आपण काही साहित्य घेतलेले आहेत. इथे मी टोमॅटो घेतले, टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत, पाव किलो होतील एवढे टोमॅटो आहेत. काजू घेतलेत, काजू मी अर्धा तास भिजत ठेवलेत. तीळ घेतलेत, तीळसुद्धा मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेत. तुम्ही जर हे भिजवायला विसरलात तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून घ्यायचे, पटकन फुलले जातात ते. आपण खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी घेतले, काळी मिरी, तमालपत्र, स्टारफूल घेतलेला आहे, लवंग आणि वेलची. लवंग आणि काळी मिरी मी दहा दहा घेतलेले आहेत. इथे फ्रेश कोथिंबीर डेटासहित घेतलेली आहे. एक ते दोन इंच इथे आळं घेतलेले बारीक चिरून, जिरं घेतलेले आणि धणे. टोमॅटो काय करायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचे. आपण धुवून घेतलेले त्यांना कोरडे करून घेऊयात. इथे सर्व टोमॅटो आपण स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, त्याचे डेट काढायचे आहेत आणि एक एक टोमॅटोचे आपल्याला असे छोटे छोटे पीसमध्ये कट करायचे. उभे करा, आडवे करा, कोणत्याही पद्धतीने असे आपल्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे, जेणेकरून ते पटकन असे फ्राय होतील, भाजले जातील वाटणासाठी. अशा पद्धतीने मी सर्व टोमॅटो कट करून घेते. सर्व टोमॅटो इथे मी कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचे. तुम्ही कढई किंवा तवा असेल किंवा अजून वेगळं काय असेल ते ठेवू शकताय. त्याच्यामध्ये तेल टाकून आपल्याला धणे आणि जिरे भाजून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकूया, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला याच्यात भाजून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण काजू टाकून घ्यायचे. काजूमधला पाणी काढून घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला तीळ टाकायचे. गॅस मंद करूनच आपल्याला काजू, तीळ आणि हे मसाले भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असेल ते निघून जाणार आहे. कारण आपण तीळ आणि काजू भिजत ठेवलेले होते, पाणी कुठेही राहिला नको. आपण हे पंधरा दिवसासाठी वाटण तयार करून ठेवणार आहे, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित भाजून घेणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे.
टोमॅटो टाकून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे. मीठ टाकून टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. ते मिठाने काय होतं, वाटण आपलं जास्त दिवस टिकतं, ते पटकन खराब होत नाही. त्याच्यासाठी तेल आणि मीठ थोडा प्रमाण जास्तच ठेवायचं त्याच्यात. आता हे आपल्याला मीठ टाकल्यानंतर काय होणार आहे, आपण झाकण ठेवून ते थोडं शिजवून घ्यायचे. टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण आळं टाकून घ्यायचे. आळं आपल्याला आधी नाही टाकायचे, तेलामध्ये टाकायचं नाहीये, नंतरच टाकायचे. आणि कधी फोडणी देताना सुद्धा आळं तेलामध्ये टाकायचं नाही, त्याचा स्वाद कमी होतो. त्यासाठी आपण हे नंतरच टाकून घ्यायचे आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. टोमॅटो खूप छान सॉफ्ट झालेला आहे. इथे बघा मस्त शिजल्या गेलेला आहे. गॅस बंद करायचे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आपल्याला जास्त शिजवायची नाहीये, तिचा रंग नाही बदलून द्यायचे. गरम आहे आपले टोमॅटो, त्याच्यातच फक्त मिक्स करून घ्यायचे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून वाटून घ्यायचे. पण असंच रुंद करून थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत.
आता त्याच कढईमध्ये आपण पुन्हा एक पळी तेल टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. दोन चमचा मसाला टाकून घेते. काश्मीरी लाल मिरची मसाला आहे. यांनी एक तर काय होतं की आपण वाटणामध्ये मसाले टाकून घेतले की आपल्या जेवणाला जे तरी खूप छान येते. तुम्ही असं तेलामध्ये टाका किंवा मग वाटण वाटताना त्याच्यामध्ये मसाला टाका, कोणत्याही पद्धतीने केला तरी खूप छान. आणि त्यानंतर तेलामध्ये टाकून आपल्याला ते थोडंसं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्याचं जर प्रमाण काही असेल किंवा वाटताना जर आपण पाण्याचा वापर केला असेल तर ते पूर्ण निघून जातं आणि आपला महिनाभर किंवा पंधरा दिवस तुम्ही ठेवला तरी स्टोअर करून खूप छान वाटण तयार होतं. इथे बघा आपलं वाटण मस्त झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून बघूया. बघा किती मस्त तरी आलेली आणि वाटणसुद्धा खूप छान झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते आणि श्रावणाची मजा घ्या. अशाच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.